Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. अर्धापूर तालुक्यातील चांभरा येथील शेतकरी उमाकांत कपाळे एक एकर शेतीमध्ये कारले व दोडक्याची शेती केली होती. या भाजीची लागवड करण्यासाठी एक लाख रुपये खर्च आला होता. यातून अंदाजे चार ते पाच लाखाचे उत्पन्न होणार होते. मात्र तीव्र उन्हामुळे या शेतकऱ्याचे नुकसान झाले. येवला शहरासह परिसरात पावसाने हजेरी लावली असून तालुक्यातील नगरसूल गाव परिसरामध्ये जोरदार पाऊस बरसला असून यावेळी अनेक ठिकाणी शेतात देखील पाणी साचल्याचे चित्र यावेळी दिसून आले. तसेच आलेल्या पावसामुळे नगरसूल परिसरातील शेतकरी वर्ग सुखावला आहे. खरीपाच्या पेरणीयोग्य पाऊस झाला असल्याने लवकरच बळीराजा पेरणीच्या कामाला लागेल. मात्र तालुक्यातील अनेक गावांमध्ये पावसाचा थेंब नसल्याने काही ठिकाणी येवला तालुक्यात पाऊस तर काही ठिकाणी कोरडा ठाक असे चित्र सध्या येवला तालुक्यात दिसून येत आहे. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणार म्हणून या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजप शहर अध्यक्ष वरुण पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला बदलापुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या संकल्पनेतून लाडू वाटप करण्यात आले. रविवारी संध्याकाळी बदलापूर पश्चिम बाजारपेठेत लाडू वाटपाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रदेश प्रवक्ते महेश तपासे मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित होते. दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षांनी बहुमत सिद्ध करत आज पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना शपथ ग्रहण केल्यानंतर आज नांदेड शहरात भाजपातर्फे महावीर चौक येथे साखर वाटप करून आतिषबाजीचा जल्लोष करण्यात आला. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. खासदार प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा बुलढाणा लोकसभा मतदारसंघात विजयी झाले आहेत. त्यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्याच अनुषंगाने आज प्रतापराव जाधव यांच्या होम ग्राउंड असलेल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार संजय रायमुलकर यांच्या कार्यालयासमोर पेढे वाटप, फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्या निमित्ताने वर्ध्यातील सोशलिस्ट चौकात नऊ जून रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास एल ई डी टीव्ही लावत ढोल ताशाच्या गजरात भाजप पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. मागील दोन दिवसांपासून जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी पाऊस पडत आहे. जिल्ह्याभरात पडणाऱ्या पावसामुळे पेरणीला आणि कापूस लागवडीला सुरुवात होणार आहे. बहुप्रतीक्षेनंतर जिल्ह्यात पावसाची काही ठिकाणी दमदार हजेरी लावली आहे. या जोरदार पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी टाळ्याचा कडकडाट करून जल्लोष केला. यवतमाळ शहरातील दत्त चौक येथे भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडी व युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी यवतमाळच्या विविध ठिकाणी जल्लोष साजरा केला. फटाक्याच्या आतिषबाजीने शहर दणाणून गेले होते. चोपडा शहर व तालुक्यात जोरदार विजेच्या कडकडाटासह पाऊस झाल्याने वातावरणात गारवा निर्माण झाल्याने नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. काल दुपारी व रात्री पाऊस झाल्याने शेतकरी या वर्षी लवकरच पेरणी करतील असे वातावरण निर्माण झालंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.